नमस्कार मित्रांनो, मैदान आज चालू आहे गिडेगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 10 गट पळालेत आणि टोटल 57 गट पळणार आहेत आणि त्या 10 गटामध्ये कोणकोणते बैल सेमी फायनलसाठी पात्र झालेले आहेत, चला बघूया. गट क्रमांक 1चा निकाल आहे. 1मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी बब्या डॉन मुजीत पठाण यांचा आणि त्याच्यासोबत पळाला रोहन शेठ यांचा टायगर. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच ही गाडीसुद्धा चांगली पळाली आणि छत्रपती संभाजीनगरचे बैल, नाशिकचे बैल, विदर्भ एक्सप्रेस सगळे बैल जे आहेत शंकरपटातील ते बैल त्या मैदानात आहेत. गट क्रमांक 2चा निकाल घेतोय. 2मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी पैलवान ग्रुप यांचा घरचा साज पळाला. नीरज आणि धीरज वेगळीच बैलांची नावं आहेत. ही नावं जे आहेत ते पोरांचे असतात आणि तसंच एक नीरज आणि धीरजचे नावाची साज पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 3चा निकाल. 3मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी श्रीराम मदने या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. दुर्गा आणि राजाची गाडी, राणाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सेमीसाठी. गट क्रमांक 4चा निकाल. 4मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी रणवीर आणि वेदांत जाधव यांचा लक्ष पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच या गाडीनं डोळ्याचं पारणं फेडलं. आता काय स्पीड लागलेलं गाडीला, पब्लिकच्या तिथनंच गाडी पळाली तास क्रमांक 5वरून, पण चांगली गाडी पळाली. खूप डोळ्याचं पारणं फिटलं या तास क्रमांक 5वरून. गट 4 बघा नक्की रणवीर आणि लक्षाचा स्पीड काय त्या. गट क्रमांक 5चा निकाल. 5मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी पब्लिकने गाडी पळाली. महाकाल ग्रुप तुपेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली युवराज आणि मिल्खा शेटची. आणि नक्कीच आजच्या मैदानामध्ये ही सुद्धा गाडी मला वाटते फायनलमध्ये राहील, कारण की सुट्टा निकाल घेतला या गाडीनं सुद्धा. आणि नक्कीच मिल्खा शेट सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, हा मिल्खा शेट चांगला पळतो, परंतु इकडचा नाही तिकडचा आहे, त्याच्यामुळे जरा समजून जावा. खूप साऱ्या शुभेच्छा मिल्खा शेट आणि युवराजला. गट क्रमांक 6चा निकाल. 6मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्रीकांत पाटील यांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला श्याम देशमुख यांचा शंभू. सुंदर अशी गाडी सुंदर आणि शंभूची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सुंदर आणि शंभूला गट क्रमांक 6 मधून.
गट क्रमांक 8चा निकाल. 8मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी काका पाटील यांचा छोटा सुंदर आणि मोठा सुंदर या गाडीचा एक नंबरला सुंदर अशी गाडी छोटू ड्रायव्हर यांनी जी आहे ती सेमीसाठी पात्र केली. परंतु निकाल जो आहे तो पंचांनी जो आहे तो चुकीचा निर्णय दिला होता, परंतु नंतरनं तो निकाल बदलण्यात आलेला आहे गट क्रमांक 8चा आणि तो निकाल जो आहे तो टायगर आणि हरिभाऊ चिमणे यांच्या रुद्रा या बैलाला देण्यात आलेला आहे. नक्कीच काय झालं, अंपायरची थोडीशी मिस्टेक झाली तास क्रमांक चुकीचा सांगितल्यामुळे नक्कीच, परंतु ती दुरुस्ती केलेली आहे आणि सगळ्यांचे लाडके समालोचक त्या मैदानात आहेत, त्यांचं खूप बारकाईने लक्ष आहे त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच टायगर आणि रुद्राची गाडी गट क्रमांक 8 मधून चांगली अशी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. गट क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी पाच भावांचा घरचा साज पळाला आणि नक्कीच तुम्ही बघितलं एक वेगळंच नाव असं या बैलगाडी क्षेत्रातलं पाच भावांचा घरचा साज म्हणजे त्यांचा जो आहे तो घरची बैल आहेत. आणि नक्कीच तुम्ही बघितलं नाशिककरांचा पक्ष म्हणजे त्यांचा नाशिकची बैल आहे ती पाच भावांचा घरचा साज हा नाशिककरांचा पक्ष पळाला आणि त्याच्यासोबत पक्षासोबत रमणे पाटील यांचा पब्लिक किंग सिकंदर पळाला. काय गाडी पळाली आणि नक्कीच गाडीनं चांगलं असं स्पीड लावलेलं. परंतु आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक सगळे जे 1 ते 10चे निकाल तुम्हाला सांगतो, 10चा निकाल थोडासा पेंडिंग आहे, परंतु 1 ते 9 मध्ये जे गाड्या पळाल्या त्यामध्ये 1 2 3 4 5 5 ज्या गाड्या आहेत त्या तास क्रमांक 7 वरून धावल्या. तर म्हणजे बघा 7 क्रमांक जो आहे फाटी क्रमांक 7 तिथून ज्या गाड्या पळतात त्या फायनलला सेमीफायनलला जात आहेत. परंतु बघूया शेवटी खेळ आहे, बैल जर पळणारे असतील तर काही करू शकतात. आणि नक्कीच आज मैदानामध्ये 57 गट पळतील. 57 गटामध्ये शाकीर पठाण यांची बैल आहेत, राजा असेल, सम्राट असेल, तसेच संतोष तोडकर यांचा सुंदर सुद्धा आहे मैदानामध्ये आज आणि साई सुद्धा आहे. आणि नक्कीच आज मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.